त्यावेळेला हा मानसन्मान त्यांना मिळतो. उगीचच माणूस कोणी कलाकार घडत नसतं. आपला शासनाच्या विषयी एक गैरसमज आहे की मला मानधन का मिळत नाही. मानधन मिळण्याचे काही कारण असतात. तुम्ही 10 वर्षाची कालावधी तुम्ही जी असते कला क्षेत्रामध्ये तुमची असणं गरजेची आहे. तुम्ही 10 वर्षाची कालावधी संस्थेमध्ये किंवा स्वतःची कला ही दाखवली पाहिजेत. ह्यानंतर तुम्ही जे आहात तर तुमच्यापैकी काही जणांजवळ पुरावे असतात, काही जणांजवळ पुरावे नसतात आणि शासनाचे निकष असतात की 10 वर्ष किमान त्यांनी कलाक्षेत्रात काम केलेलं पाहिजेत, वय त्यांची 50च्या पुढे पाहिजेत. आणि जर असं निकषामध्ये जर भरत नसेल तर मात्र शासनावर नाराज होऊन आपलाही काही फायदा नाही, कारण शासन हे अतिशय प्रामाणिक काम करतं, पण कुठेतरी आपणही कमी पडत असतो आणि आपली कमीही पूर्ण झाल्याच्या नंतर आपण मात्र शासनाला आपल्या मानधनाच्या विषयी निश्चितच मागू शकतो. म्हणून कृपा करून कलावंतांनी शासनाच्या विषयी गैरसमज करू नये. हा प्रयोग ह्यासाठी होतो की कुठे कुठे कलावंताशी अन्यायही होतो आणि त्या अन्यायाची वाचा फोडणे कलेतून, ह्यामुळे हा पोतराजाच्या वेशामध्ये जी माझी विनंती आहे, जे साकडं आहे ते शासनाला साकडं आहे की आमच्या कलावंताला हे मानधन तुमचं मिळायला पाहिजे. ज्येष्ठ कलावंत आणि वृद्ध कलावंत छत्रपती शाहू महाराज कला मानधन ह्याचं नाव आहे आणि सांस्कृतिक विभाग संचालनालय या विभागाकडं त्याची जबाबदारी दिलेली आहे. कलेक्टर हे त्याचे अध्यक्ष असतात, इतर मंडळी कलाक्षेत्रातील त्याचे सदस्य असतात, सचिव असतात, अशी ही समिती असते. पंचायत समितीतून ही प्रक्रिया सुरू होते जिल्हा परिषदपर्यंत आणि जिल्हा परिषदमधून ही प्रक्रिया मुंबई मंत्रालय सांस्कृतिक कार्य संचालनालय इथपर्यंत जाते आणि तिथून न्यायनिवाडा मिळून कलावंताला महिन्याला 5000 रुपये मिळतात. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. शासन खरोखर चांगलं कार्य करत आहे.
आताच मानवटकर भाऊनं सांगितलेल्या योजनेच्या संदर्भात या योजनेचं नाव आहे वृद्ध कलाकार योजना. आणि जे 10 वर्षापासून त्यामध्ये काम करतात, गायतात, त्यांचा व्यवसाय तो असते, अशा लोकांना त्यांच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिका इथे त्या योजनेचे फॉर्म मिळतात. ते ऑफलाईन आहे, ऑनलाईन नाही आहे. ते फॉर्म भरून आपल्या एरियातले आपल्या पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार यांचे सर्व प्रमाणपत्र यासोबत जोडून ते जिल्हा परिषद विभागामध्ये जमा करावे लागतात आणि त्याची छानबीन होऊन कमिटी बसून त्याच्यावर शिक्कामोर्तब होते आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही जो कला करता त्याची शासनाच्या वतीने 5000 रुपये महिन्याला तुम्हाला मानधन म्हणून दिल्या जाते. त्याचं नाव आहे वृद्ध कलाकार मानधन योजना. या योजनेचा आपण इथे आलेल्या म्हातारा कार्यकर्त्यांना विनंती आहे, या योजनेचा सर्वांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी फायदा घ्यावा. ही माहिती काय तुमच्या माहितीकरता आम्ही सादर केलेला. धन्यवाद.
आराधना सचा.